नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका प्रकल्पाबद्दल जाणून घेऊ जो तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या संपवेल. या प्रकल्पाचे नाव आहे CoreDeFi. ग्रेट लीडर्स, कारण त्याच्या नावावरूनच स्पष्ट होते की CoreDeFi bitcoin आणि इथेरियमच्या स्वरूपात ब्लॉकचेनवर आधारित विकेंद्रित वित्त म्हणून काम करेल. ब्लॉकचेन ही आज जगातील सर्वात प्रगत प्रथम स्तरीय ब्लॉकचेन आहे आणि ती बाजारात खूप कमी पुरवठ्यासह उपलब्ध आहे. जेव्हा कॉ कॉइन सूचीबद्ध केले गेले तेव्हा ते एकाच वेळी 24 एक्सचेंजेसवर सूचीबद्ध केले गेले. तुम्ही यूट्यूब, फेसबुक किंवा गुगलवरून देखील त्याबद्दल अधिक माहिती मिळवू शकता. आपण CoreDeFi प्रकल्पाबद्दल चर्चा करू. आतापर्यंत बाजारात आपण पाहिलेले सर्व प्रकल्प, जसे की product base, ROI, token binary आणि नाण्यांशी संबंधित इतर अनेक प्रकल्प, या सर्व प्रकल्पांनी आपल्याला नेहमीच तोट्याशिवाय काहीही दिले नाही. परंतु CoreDeFi हा 100% विकेंद्रित, सत्यापित, गणनात्मक, स्मार्ट करार आहे. खूप लहान पॅकेजेस, कमी खाण शुल्क आणि अमर्यादित स्तरांसह ते स्वयंचलित कार्यरत विचारसरणीवर कार्य करते, ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त नफा मिळतो. ही प्रणाली 100% विश्वासार्ह आणि जलद डुप्लिकेट व्यवसाय आहे. CoreDeFi इतिहास रचणार आहे, जो आजपर्यंत बाजारात कोणत्याही संकल्पनेने केलेला नाही. कोअर कॉईनचा दर वाढला किंवा कमी झाला तर कोअर डेफायच्या स्मार्ट कॉन्ट्रॅक्टवर, CoreDeFi कॉन्ट्रॅक्टवर कोणताही परिणाम होणार नाही. तो तुम्हाला नेहमीच वाढत्या क्रमाने दिसेल. CoreDeFi प्रोजेक्टमध्ये आपल्याला उत्पन्न कसे मिळेल ते आम्हाला कळवा. पहिले उत्पन्न म्हणजे 50 इन्कम, दुसरे मॅजिक इन्कम आणि तिसरे मॅजिक बूस्टर इन्कम, चौथे मॅजिक स्पॉन्सर इन्कम, पाचवे ऑफर इन्कम, सहावे रँक इन्कम, सातवे रिवॉर्ड इन्कम. डेफाय प्रोजेक्टमध्ये नोंदणी पूर्णपणे मोफत आहे आणि फक्त $5 किंवा त्याहून अधिक प्रमाणात सक्रियकरण करता येते. सक्रियकरणानंतर तुम्हाला कोअर डेफायमध्ये 7 प्रकारचे उत्पन्न मिळेल. आता आपण उत्पन्नाबद्दल जाणून घेऊया. पहिले उत्पन्न म्हणजे F50 program income. F50 प्रोग्राममध्ये काही खास वैशिष्ट्ये आहेत, जसे की यामध्ये ऑटो मोडमध्ये एक टीम तुमच्या अंतर्गत येईल. तुम्ही जितके जास्त थेट प्रायोजित कराल तितके जास्त टीम ऑटो मोडमध्ये तुमच्या अंतर्गत तयार होतील. या कार्यरत विचारसरणीसह तुम्ही काम न करताही खूप चांगली कमाई मिळवू शकता. F50 प्रोग्रामचा शेवटचा दिवस असेल आणि यामध्ये आपल्याला रँकनुसार उत्पन्न मिळेल. आता आपल्याला F50 प्रोग्राममध्ये कमाई मिळविण्याच्या पात्रतेबद्दल माहिती आहे. जर तुम्ही तुमचा ID $5 किंवा त्याहून अधिक टॉप अप केला असेल तर 15 दिवसांच्या आत तुम्हाला तुमच्या डायरेक्टमध्ये $10चा व्यवसाय द्यावा लागेल. जर तुम्ही हे केले नाही तर तुमचा ID non वर्किंगमध्ये जाईल. यामध्ये तुम्हाला काम न करताही खूप चांगली कमाई मिळू शकते आणि नॉन वर्किंगमध्ये तुमचे F50 capping 0.5% असेल.
तसेच तुमचे उत्पन्न कॅपिंग $0.25 असेल. जर तुम्ही तुमचा ID $5ने टॉप अप केला आणि 15 दिवसांच्या आत तुम्ही $10चा डायरेक्ट बिझनेस केला, तर तुमच्या रँकला असोसिएट म्हटले जाईल आणि तुमचे कॅपिंग 0.6% असेल आणि तुमचे उत्पन्न कॅपिंग कमाल $0.30 पर्यंत असेल. जर तुम्ही तुमचा ID $100ने टॉप अप केला आणि $200चा डायरेक्ट बिझनेस दिला, तर तुम्हाला प्रमोटर म्हटले जाईल. आता तुमचे F50 capping 0.75% असेल आणि तुमचे उत्पन्न कॅपिंग $2 पर्यंत असेल. जर सेल्फ टॉप अप $500 आणि डायरेक्ट बिझनेस $1000चा असेल, तर तुम्हाला स्टार म्हटले जाईल. तुमचे F50 capping 1% असेल आणि इन्कम कॅपिंग $10 असेल. आणि त्यानंतर जर तुम्ही $2500चे सेल्फ टॉप अप आणि $5000चा डायरेक्ट बिझनेस केला, तर तुम्हाला सिल्वर म्हटले जाईल. तुमचे F50 capping 1.25% असेल आणि तुमचे इन्कम कॅपिंग जास्तीत जास्त $100 असेल. आणि जर तुम्ही $10,000चे सेल्फ टॉप अप आणि $20,000चा डायरेक्ट बिझनेस केला, तर तुम्हाला डायमंड म्हटले जाईल आणि तुमचे F50 capping 1.5% असेल आणि तुमचे इन्कम कॅपिंग जास्तीत जास्त $200 असेल. आणि जर तुम्ही $30,000चे सेल्फ टॉप अप आणि डायरेक्ट बिझनेस $60,000 केले, तर तुम्हाला ब्लू डायमंड म्हटले जाईल आणि तुमचे F50 capping 2% असेल. यासह तुमचे इन्कम कॅपिंग जास्तीत जास्त $300 असेल आणि सेल्फ टॉप अप $50,000. आणि जर तुम्ही $1 लाख डायरेक्ट बिझनेस केला, तर तुम्हाला क्राऊन डायमंड म्हटले जाईल. तुमची F50 capping 2.5% असेल आणि तुमची उत्पन्न कॅपिंग जास्तीत जास्त $500 असेल. अशा प्रकारे तुम्ही 50 इन्कमचा फायदा घेऊ शकाल. आता आपण दुसऱ्या उत्पन्नाबद्दल बोलू, ज्याला मॅजिक इन्कम म्हणतात. मॅजिक इन्कमची समाप्ती आठवड्याला होईल. मॅजिक इन्कममध्ये तुमचे सर्व डायरेक्ट स्पॉन्सर्स तुमचे डायरेक्ट बिझनेस लेग्स असतील. तुम्ही या सर्व बिझनेस लेग्सचा जास्तीत जास्त 10% फायदा अमर्यादित डेप्थ लेव्हलपर्यंत घेऊ शकाल. या बिझनेस लेग्सपैकी ज्या बिझनेस लेगमध्ये जास्तीत जास्त व्यवसाय असेल, तो तुमचा पहिला लेग असेल आणि तुम्हाला या बिझनेस लेगमधून कोणताही फायदा मिळणार नाही. तुम्हाला दुसऱ्या सर्वात मोठ्या लेगमधून 2% आणि तिसऱ्या लेगमधून 4%, चौथ्या लेगमधून 6%, पाचव्या लेगमधून 8% आणि सहाव्या आणि त्यावरील सर्व लेग्समधून 10% अमर्यादित डेप्थपर्यंत मिळेल. मॅजिक इन्कमवर देखील कॅपिंग आहे, जे रँकनुसार आठवड्याला उपलब्ध असेल, जे खालीलप्रमाणे आहे: associate rank $30, promoter rank $100, star rank $300, silver rank $1000, diamond rank $2000, blue diamond $3000, crown diamond $5000. आता आपण तिसऱ्या उत्पन्नाबद्दल जाणून घेऊ, ज्याला मॅजिक बूस्टर इन्कम म्हणतात. मॅजिक बूस्टर इन्कम देखील तुमच्या रँकनुसार तुमच्याकडे येईल. तुम्हाला मिळणाऱ्या मॅजिक इन्कमच्या जास्तीत जास्त 30% पर्यंत तुम्ही मॅजिक बूस्टर इन्कमचा फायदा घेऊ शकता.
आता त्याची कॅपिंग अधिक सखोलपणे समजून घेऊया. तुम्हाला मिळणाऱ्या मॅजिक इन्कमच्या रँकनुसार तुम्हाला मॅजिक बूस्टर इन्कम मिळेल, जे खालीलप्रमाणे आहे. Associate rank 2%, promoter rank 5%, star rank 10%, silver rank 15%, diamond rank 20%, blue diamond 25%, crown diamond 30%. आता आम्हाला चौथ्या उत्पन्नाबद्दल माहिती द्या, मॅजिक स्पॉन्सर इन्कम. हे उत्पन्न तुमच्या मॅजिक इन्कमवर अवलंबून असेल. तुम्हाला तुमच्या मॅजिक इन्कम इतके 100% मॅजिक स्पॉन्सर इन्कम मिळू शकते. हे उत्पन्न तुमच्या अमर्यादित डेप्थमधून तुमच्याकडे येऊ शकते. कोणीही जे काही मॅजिक इन्कम बनवते ते 100% स्पॉन्सरच्या रांगेत वितरित केले जाते. परंतु प्रत्येक स्तरावर 10% पेक्षा जास्त दिले जाणार नाही आणि ज्याच्याकडे मॅजिक इन्कम आहे त्याला तेवढेच मिळेल, बाकीचे फ्लॅश केले जाईल. आता आपण पाचव्या उत्पन्नाबद्दल जाणून घेऊ, ऑफर इन्कम. या उत्पन्नात तुम्ही तुमच्या प्रत्येक डायरेक्टमधून $100 पर्यंत मिळवू शकता. म्हणजेच तुमचे सर्व डायरेक्ट त्यांचा डायरेक्ट टू एक्स व्यवसाय करत राहतील आणि ज्या डॉलर्सने त्यांनी त्यांचा ID top up केला आहे ते तुम्हाला आठवड्याला 100%, 5% कमवत राहतील. आता आपण सहाव्या उत्पन्नाबद्दल, रँक उत्पन्नाबद्दल जाणून घेऊ. तुम्हाला रँकनुसार हे उत्पन्न मिळेल आणि हे एक्सच्या बाहेरचे उत्पन्न असेल. यामध्ये जर तुमचा रँक असोसिएट असेल तर 2.5%, जर तुम्ही प्रमोटर असाल तर 5%, जर तुम्ही स्टार असाल तर 7.5%, जर तुम्ही सिल्वर असाल तर 10%, जर तुम्ही डायमंड असाल तर 12.5%, जर तुम्ही ब्लू डायमंड असाल तर तुम्हाला 15% आणि जर तुम्ही क्राऊन डायमंड असाल तर तुम्हाला 17.5% पर्यंत मिळेल. आता तुमच्या रँकनुसार तुम्हाला वेगवेगळे उत्पन्न मिळत राहील. आता आपण सातव्या उत्पन्नाबद्दल जाणून घेऊ, जे रिवॉर्ड उत्पन्न आहे. तुम्हाला हे उत्पन्न तुमच्या डाउनलाईनच्या 20 स्तरांपर्यंत मिळेल. तुम्ही तुमच्या पहिल्या लेव्हलमध्ये $50चा व्यवसाय करताच तुम्हाला $5 रिवॉर्ड इन्कम मिळेल आणि जर तुम्ही तुमच्या दुसऱ्या लेव्हलमध्ये $100चा व्यवसाय केला तर तुम्हाला $10 रिवॉर्ड इन्कम मिळेल. त्याचप्रमाणे प्रत्येक लेव्हलवर दुप्पट व्यवसाय केल्यावर तुम्हाला दुप्पट रिवॉर्ड इन्कम मिळत राहील. हे एकूण उत्पन्न 10,23,115 डॉलर्सपर्यंत जाईल. आता आपण अटी आणि शर्तींबद्दल जाणून घेऊया. 50 इन्कमसाठी पात्र होण्यासाठी तुम्हाला सक्रियतेच्या तारखेपासून 15 दिवसांचा कालावधी मिळेल. नॉन वर्किंग आयडींना मॅजिक इन्कम किंवा बूस्टर मॅजिक इन्कम मिळणार नाही, परंतु तो त्याचा आयडी टॉप अप करू शकतो आणि त्याचे उत्पन्न वाढवू शकतो. किमान पैसे काढणे $10 असेल. जास्तीत जास्त परतावा दुप्पट असेल, म्हणजे दुप्पट. आणि एक विशेष गोष्ट जी तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे तुम्हाला तुमच्या आयडीने लॉग इन करून BTC आणि एथेरियम डेफीसाठी येस निवडावे लागेल, अन्यथा तुम्हाला कोणतेही उत्पन्न मिळणार नाही.
ही बाजारपेठेची एक खूप चांगली संकल्पना आहे, जी ब्लॉकचेनद्वारे देखील कमाई करून आपल्या सर्वांना फायदा देईल. कोअर ब्लॉकचेनवर BTC आणि इथेरियमचा वाटा उचलण्याचा फायदा थेट CoreDeFi smart कॉन्ट्रॅक्टमध्ये पाठवला जाईल. CoreDeFi जगात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला, कोअर डिफायसह आपली स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी आपण एकत्र येऊन एक नवीन उड्डाण करूया. सर्व नेत्यांनी या उत्तम संकल्पनेचा फायदा घ्यावा.